नमस्कार, मी सौ. स्मिता श्याम तोरसकर मनस्पर्शी काव्य करंडक 2026 अंतिम सामन्याकरिता माझी रचना सादर करत आहे. माझ्या रचनेचे नाव आहे निश्चिंततेचे आर्त शोधूया. कितीही येवोत अडचणी, मार्ग आपल्याला दिसेलच. निश्चिंतता मनी बाळगा, यश नक्की मिळेलच. प्रयत्नांनी यश मिळतेच, जिद्द चिकाटी अंगी बाणवा. अडचणींना संधी मानून पुढे जा, निराशा दूर दूर घालवा. आत्मविश्वास ज्यांचे अंगी, यशाची दोरी त्यांचे हाती. अपयशाने खचून जाऊ नका, पिकवा मातीमधून मोती. ओढ घट्ट मिटू नका, मनातले बाहेर येऊ द्या. आर्त जन्मोजन्मीचे असते, गळणाऱ्या पानांना जाऊ द्या. ओंजळ जरी असली लहान, सुसंस्कार त्यात घ्या भरून. आदर्शवत जगा जीवन, समाधान मिळेल भरभरून. आपल्याला माझी रचना आवडली असल्यास कृपया लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.